सेलू शहरातील श्रीराम कॉलनी भागातील तीन कुलूपबंद चार घरे गुरुवार सहा जून रोजी रात्री चोरट्याने फोडून ऐवज लंपास केला. तर एका माजी नगराध्यक्ष यांची दुचाकी चोरून नेल्याची घटना शुक्रवार सात जून रोजी पुढे आली आहे. सेलू शहरात श्रीराम कॉलनी भागात नामदेव सुरोशे यांच्याकडे रामकिशन पांदडे, विक्रम तौर आणि पूजा आडे हे तीन किरायदार राहतात. हे तिघेही बाहेरगावी गेल्याने गुरुवार सहा जून रोजी रात्री चोरट्यांनी तिन्ही घरे फोडली. हा प्रकार रामकिशन पांजडे हे शुक्रवारी सात जून रोजी घरी आल्यानंतर पुढे आला. त्यांच्या घरातील रोख दहा हजार व इतर दहा हजाराचे साहित्य असा ऐवज चोरीला गेला आहे. त्यांनी ही माहिती सेलू पोलीस ठाण्यात जाऊन दिली. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला. यावेळी उर्वरित विक्रम तौर व पूजा आडे हे घरी नसल्याने त्यांचा नेमका किती ऐवज चोरीला गेला हे मात्र समजू शकले नाही. तर याच भागातील माजी नगराध्यक्ष मारुती चव्हाण यांची दुचाकी चोरीला गेली आहे. या प्रकरणी पोलीस तपास करत आहेत. दरम्यान शुक्रवार सात जून रोजी सकाळी आठ वाजता पारिजात कॉलनीत संतोष मधुकर गुटाळ हे परिवारासह परभणी येथे गेले असता ते दुपारी दोन वाजता परत आले तर त्यांचा अज्ञात चोरट्याने घर फोडून चोरी केल्याचे लक्षात आले. त्यांनी सेलू पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. रोख पंधरा हजार व सोन्याचे दागिने चोरी झाल्याची माहिती मिळाली आहे. चोरट्यांनी नेमका किती ऐवज लंपास केला हे मात्र कळले नाही. शालेय सुट्ट्या अंतिम टप्प्यात असताना चोरट्यांनी कुलूपबंद घरे लक्ष्य केल्याने शहरवासियांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.